नमस्कार, आज आपण लातूरमध्ये आहोत आणि लातूर शहरच्या उमेदवार अर्चनाताई पाटील आपल्यासोबत आहेत. अर्चनाताई पाटील यावेळी भाजपच्या वतीने उमेदवार आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत की अर्चनाताई पाटील यांची नक्की लढवण्या निवडणूक लढवण्यामागची भूमिका काय आहे. तर ताई, आज आम्ही लातूरमध्ये खूप फिरलो आणि लातूरमध्ये आम्ही वॉक्सपॉप करत होतो, लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतो की हवा कुणाची आहे. परंतु लोकांनी आम्हाला हवा तुमची आहे सांगितलंच, पण त्याच्यापेक्षाही जास्त म्हणजे लोकांनी आम्हाला समस्यांचा खूप पाढा वाचला. म्हणजे आपणही स्वतः वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत कार्यरत आहात, आपले अनेक लोक आपल्याला दररोज भेटत असतील, तर लातूरच्या नक्की समस्या ताई काय आहेत आणि त्या कशा सोडू शकतात?
लातूरला सध्या समस्यांची अशी तुम्ही जा अनुभव घेतलेलाच आहे की लोकांना हर प्रत्येक एकेका क्षेत्रात त्यांना समस्या जाणवत आहेत आणि त्या समस्या सोडवायच्या असतील तर आधी त्यांच्याशी संवेदनशील होऊन त्यांच्या समस्या समजून घ्याव्या लागतील. समस्यांच्यामध्ये त्यांची आणि आपली पार्टनरशिप करून त्याच्यावर समाधान काढावं लागेल
पण ताई, अगदी म्हणजे रस्ते, खड्डे, म्हणजे मी असं पाहिलं की अनेक म्हणजे जेव्हा मोठे नेते असतात, म्हणजे हा मुख्यमंत्र्यांचा एकेकाळचा मतदारसंघ आहे, परंतु या मतदारसंघामध्ये अगदी रस्ते नाही आहेत, म्हणजे खड्डे पडलेले आहेत, ड्रेनेज व्यवस्था नाही आहे, तर काही लक्षच म्हणजे आत्तापर्यंत ज्या आमदारांनी काही लक्ष दिलं नाही असं तुम मला वाटतं का?
असं लोकांना वाटतं. तर मला नक्की खात्री आहे की तुम्हाला लोकांनी अशीच प्रतिक्रिया दिलेली असणार.
हो. ताई, आणखी एक प्रश्न होता की लोक म्हणजे अनेकदा बोलत होते की उजनीतून पाणी आणण्याचं आश्वासन आम्हाला आत्तापर्यंत अनेक वेळा दिलं, गेली कित्येक वर्ष आम्ही त्या आशेवर बसलेलो आहोत. आम्हाला गेल्या वेळी तर असं सांगितलं की नळाला तोटी बसवून ठेवा आणि पाणी येते आपल्याकडं, परंतु उजनीचं पाणी काही आलं नाही. तर खरोखर यामध्ये राजकीय इच्छाशक्ती नाही की काय नक्की प्रॉब्लेम काय आहे?
नक्कीच तो एक शब्द अतिशय तुम्ही समर्पक वापरलाय की राजकीय इच्छाशक्ती नाही. भगीरथालाही गंगा पृथ्वीवर आणण्यासाठी प्रयत्न करावा लागला होता आणि लातूरला पाणी आणण्यासाठी तेवढाच प्रयत्न करावा लागणार आहे. पण तो प्रयत्न झाला नाही म्हणून तर आता पंधरा वर्षानंतरही लातूरकर त्याच प्रश्नावर प्रश्न विचारतायत आणि पाण्यावर प्रश्न विचारला म्हणून आमच्या एका कार्यकर्त्याला मारहाण झाली.
ताई, अगदी एक वेगळा प्रश्न विचारतो की तुम्ही अगदी वैद्यकीय सेवेत होता, आंतरराष्ट्रीय पातळीवर तुम्हाला अनेक पुरस्कार मिळाले, परंतु तुम्हाला राजकारणात यावं असं का वाटलं?
ही राजकारणाचा संबंध खूप जवळून आलेला आहे आणि सामाजिक क्षेत्रात कितीही काम केलं तर एक गोष्ट नक्की आहे की राजकीय क्षेत्रात जर तुम्हाला लोकांच्यासाठी काही चांगलं करायचं असेल तर तुम्हाला याच्यापेक्षा दुसरं कुठलं क्षेत्र नाही आहे. आणि म्हणून मला असं वाटलं की इथे काम करण्याची संधी नक्कीच आहे.
पण लोकांच्या मनात एक साहजिक एक एक प्रश्न असा येतो की आपले सासरे शिवराज पाटील चाकूरकर जवळजवळ पंचेचाळीस वर्ष काँग्रेससोबत होते, त्यांनी केंद्रीय गृहमंत्रीपद भूषवलं होतं आणि त्यांनी लातूरसाठी म्हणजे खूप त्यां आम्ही जेव्हा लोकांना भेटलो तर तेव्हा त्यांच्याबद्दल लोक खूप चांगलं बोलत होते. पण त्यांना म्हणजे congress सोडून भाजपमध्ये जाणं हे आपल्याला म्हणजे हे आपल्याला भाग पडलं की तुम्ही स्वतःहून गेलात?
लातूरमध्ये congress नाहीच आहे ना.
लातूरमध्ये congress ही एका परिवारापुरती सीमित आहे आणि म्हणून जिथे आपल्याला असं वाटतं की पक्ष आहे, एक रचना आहे, संरचना आहे, तर मी तो निर्णय घेतला.
ताई, आणखी एक की आपल्या आजूबाजूचे जे मतदारसंघ आहेत तर त्या मतदारसंघांमध्ये जेव्हा आम्ही फिरलो तर त्यावेळेस त्या मतदारसंघामध्ये काहीतरी बदल घडला. म्हणजे अगदी उदाहरण सांगायचं तर औसासारखा मतदारसंघ की जिथं खरोखर गेल्या पाच वर्षामध्ये बदल घडला, परंतु खरोखर लातूरमध्ये काहीच बदल घडला नाही. म्हणजे काय नक्की लातूरच्या आमदार, आम्हाला अनेक जण म्हणाले की लातूरला आम्हाला निवासी आमदार हवा आहे, आम्हाला प्रवासी आमदार नको आहे.
लातूरच्या लोकांना गृहीत धरलं गेलं, मला वाटतं आत्ता त्याच्यामुळेच लोकांच्या मनात आक्रोश आहे. कसं आहे की इथे मताचं राजकारण हे तंत्र म्हणून केलं जातं आणि एक बिझनेस इन्व्हेस्टमेंट कॉर्पोरेट ऑफिस चालवल्यासारखं काही ठराविक मतांच्यावर मक्तेदारी असते. म्हणून लोकांसाठी काम करून, विकास करून आपल्याला मतं मिळवायचीत हा स्ट्रेस नसल्यामुळं कदाचित हे मागच्या पंधरा वर्षात असं घडलं असावं असं एक सर्वसामान्यांचं मत.
पण ताई, एक गोष्ट आणखी आहे की तुमच्या आणि देशमुख कुटुंबियाचे म्हणजे चाकूरकर कुटुंबीय आणि देशमुख कुटुंबाचे चांगले ऋणानुबंध होते. म्हणजे तुम्ही अगदी हे विलासराव देशमुख हे शिवराज पाटील चाकूरकर सरांचे अगदी शिष्य मानले जात होते आणि तरी आता त्यांच्या कुटुंबाविरुद्ध लढताना असं आपल्या मनात काही द्विधा मनस्थिती वगैरे?
ही राजकीय लढाई आहे. आजही आमचे व्यक्तिगत संबंध, कौटुंबिक संबंध सलोख्याचेच राहणार आहेत.
बरं.
राजकीय लढाई वेगळी असते आणि व्यक्तिगत नाती वेगळी असतात.
तर या होत्या अर्चनाताई पाटील आणि आत्ता लातूर म लातूर शहर मतदारसंघात तर त्यांच्या प्रचाराला खूप प्रतिसाद मिळतोय आणि त्या सतत लोकांना सांगत राहतात की मी समस्यांवर उपाय शोधणार आहे, मी समस्या सोडवणारच आहे अशी मी तुम्हाला गॅरंटी देत नाही, कारण त्यांना त्याच्यासाठी अभ्यास करायचा आहे.
आता अगदीच चार दिवस उरलेले आहेत, त्यामुळे तयारी अगदी शेवटच्या टप्प्यात आलेली आहे आणि लोकांचा रिस्पॉन्स आणि आमची प्लॅनिंग दोन्हीही व्यवस्थित चालू आहे आणि अभूतपूर्व असा रिस्पॉन्स आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे आणि भाजपा हा लोकशाही मूल्यावर चालणारा पक्ष आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण लातूरमध्ये आम्ही अनेकांनी उमेदवारी मागितली पण काँग्रेसकडून मात्र फक्त एकच नाव पुढं गेलं. त्यामुळे लातूरपुरतं जर बोलायचं असेल तर भाजपामधली लोकशाही प्रगल्भ आहे आणि काँग्रेसमध्ये अतिशय हुकुमशाही पद्धतीने उमेदवारी दिली गेली. निवडणुकीचा जाहीरनामा हा लोकांनी तयार केला आहे. मी मागचे सहा महिने फिरते आणि मी जिथे जिथे जायची लोकांना भेटायची. मी वकील मंडळात गेले, त्यांनी सांगितलं सांगितलं काय, मी स्वतः डोळ्यांनी पाहिलं की ते पत्र्याच्या शेडमध्ये बसतात, त्यांच्याकरता ऑफिस नाही आहे तिथे. मी डॉक्टरांना भेटले, त्यांच्याकडे I M A भवन नाही आहे. लातूरला सिव्हिल हॉस्पिटल नाही आहे, लातूरला महापालिकेचं स्वतःचं हॉस्पिटल नाही आहे. मी प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे जाते, लायन्स क्लब, लायन्स I हॉस्पिटलसाठी जागा मिळाली होती, आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी त्यांना दहा हजार स्क्वेअर फूट जागा दिली, पण नंतर मात्र आमदारांनी त्या जागा त्यांना मिळावी, वर्ग व्हावी याच्यासाठी कसलाच प्रयत्न केला नाही. मग अशा जेव्हा लोकांचा अजेंडा तयार होतो तर तेच मुद्दे घेऊन आपल्याला इलेक्शनला सामोरं जावं लागतं. मी माझे दोन्ही मुली, माझे जावई, माझा संपूर्ण परिवार आणि लातूरचा आमचा जो परिवार आहे, लातूरकर सर्व, ते आमच्यासोबत प्रचारात आलेले आहेत. आणि कामं रखडली आहेत हे फक्त रुद्रालीचं मत नाही तर इथल्या प्रत्येक युवकाचं ते मत आहे. कारण साधा विषय की युनिव्हर्सिटीचं सबसेंटर लातूरला आहे, पण काम कुठलंही असू द्या, युनिव्हर्सिटीचं जे ॲक्च्युअल काम असतं ते कर ते कुठलंच काम लातूरच्या सबसेंटरला होत नाही, त्याच्यासाठी स्टुडंट्सना नांदेडला जावं लागतं. मग जर स्टुडंटला त्याच्या कामासाठी, आणि लातूर हे आमचं लातूर पॅटर्न शिक्षणाचा जगभर प्रसिद्ध आहे, म्हणजे प्रत्येकाच्या लेव्हलवर अडचणी आहेत आणि म्हणून काम रखडलं गेले हे एक सार्वजनिक भूमिका आणि लोकांच्या मनात तसा आक्रोश तयार झालेला आहे. महायुतीचा सर्वात आजचा अगदी अतिशय जिव्हाळ्याचा आणि गेम चेंजर मुद्दा आहे तो लाडकी बहीण आहे. मी महिलांमध्ये जेव्हा फिरते तेवढा प्रचंड उत्साह आणि प्रतिसाद आहे. मला वाटतं की महिलांनी तरी नक्कीच मन बनवलं आहे की महायुतीला परत सरकार महायुतीचं आणायचं आहे म्हणून. आणि इतर जे मुद्दे आहेत ते विकासाचे मुद्दे आहेत, मूलभूत सुविधा असतील, दळणवळण असेल, वेगवेगळ्या वैद्यकीय क्षेत्रातल्या ज्या नवीन टेक्नॉलॉजीच्या गोष्टी असतील, तर या सगळ्या गोष्टींना घेऊनच महायुतीचं सरकार परत येणार. लातूरच्या दिश दुष्काळाचं नियोजन हे लाँग टर्म नियोजन आहे आणि आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीसांनी मागे मागच्या जेव्हा दोन हजार सोळाचा दुष्काळ झाला त्यानंतर त्यांनी मराठवाडा वॉटर ग्रीडच्या माध्यमातून लातूरसाठी परमनंट एक लातूरच्या पाणी प्रश्नाचं उत्तर काढण्याचा प्रयत्न केला होता. मला लोकांनी संधी दिली आणि मी जर लातूरची लोकप्रतिनिधी झाले तर त्या माध्यमातून आदरणीय देवेंद्र भाऊंच्या मार्गदर्शनाखाली लातूरचा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्याचा पूर्ण प्र प्रयत्न करेन. मी लोकांना खोटी आश्वासनं देणार नाही किंवा त्यांना नळाच्या तोट्या लावून ठेवा, इलेक्शननंतर पाणी येईल असंही खोटं बोलणार नाही. मी मी कालच पियुष गोयल, आदरणीय पियुष गोयल साहेब लातूरला आले होते प्रचारासाठी आणि त्यांनाही मी विनंती केली की जो रेल्वे बोगीचा प्रकल्प आहे लातूरचा, त्याचे साधारण ॲन ॲन्सरी युनिटसाठी अडीचशे युनिट्स लागतात कमीत कमी, म्हणजे त्याचे स्पेअर पार्ट्स तयार करण्याचे. तर ते प्र स्पेअर पार्ट्स हे पुण्याला मुंबईला न तयार होता लातूरच्या एम I D सीमध्ये तयार करण्यासाठी लोकल उद्योजक असतील किंवा इतरत्र जे असतात उद्योजक त्यांना लातूरमध्ये ते ॲन्सिलरी युनिट्स तयार करण्यासाठी आपण त्यांच्यावर तसं वातावरण तयार करून द्यायला पाहिजे, त्यांना सोयीसुविधा द्यायला पाहिजे आणि त्याच्याकरता माझा नक्कीच प्रयत्न असणार आहे. त्याच्याने अडीचशे ॲन्सिलरी युनिट सुरू झाले तर साधारण प्रत्येक ठिकाणी हजार लोकांनाही रोजगार मिळाला तर एक पंचवीस हजार लोकांना रोजगार मिळेल, नंबर वन. नंबर टू, आमच्या इथली मुलं जी पुण्या मुंबईला शिकायला जातात त्यांचे आईवडील मात्र इथे गावाकडे राहतात आणि मग नंतर मध्येच एक अशी समस्या होती की दोन चार एकर शेती असते, तर सोशल इम्पॅक्ट पण फार मोठा आहे. तर इथेच त्यांना रोजगार मिळाला तर त्यांची नक्कीच मोठी सोय होणार आहे.
हा एक भाग झाला. दुसरा माझा प्रयत्न असेल की पा वॉटर क्रायसिस म्हणजे दोन हजार सोळाचे जे रेल्वेनी पाणी आलं त्यामुळं कुठलाही मोठ मोठा उद्योजक लातूरला यायला तयार नाही. पण मला असं वाटतं की I T park वगैरे अशा ज्या वेगवेगळ्या नवीन नवीन गोष्टी आणता येईल की ज्याच्यामध्ये पाण्याची आवश्यकता नाही आहे किंवा सोलार युनिट्स वगैरे, तर तसं करून लोकलच्या लोकांना हाताला इथेच काम मिळावं याच्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन. राजकीय वारसा दोन्ही उमेदवारांना आहे. मला पण राजकीय वारसा आहे आणि त्यांना पण आहे. फक्त माझ्यात आणि त्यांच्यात फरक इतकाच आहे की मध्ये थोडासा ब्रेक पडलेला आहे चाकूरकर कुटुंबियांच्याकडून. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की आव्हान हे धनशक्तीचं आहे. वेगवेगळे कारखाने असतील, संस्था असतील, त्या माध्यमातून इथे मोठा त्यांनी इम्पॅक्ट क्रिएट केलेला आहे. पण मला असं वाटतं की ही लढाई धनशक्तीविरुद्ध जनशक्तीची झालेली आहे. लोकांनी ठरवलेलं आहे की बदल घडवून आणायचा आणि त्यांना मिळालेलं एक चेहरा आहे. <laughs> त्यांच्याकडून मी पाहिलं की विकास करत असताना त्यांनी जात, धर्म, पक्ष याचा विचार केला नाही. लोकाभिमुख आणि लोकोपयोगी कामांना त्यांनी प्राधान्य दिलं. मला वाटतं की त्यांनी केल्यापैकी मी जर एक टक्काही करू शकले तर मला खूप सारं अचीव केल्यासारखं होईल. मतदारांचा प्र प्रतिसाद हा खूप खूपच म्हणजे अभूतपूर्व प्रतिसाद आहे. पण कसं असतं की आमच्या इथे एक चर्चा असते की निवडणूक जिंकण्याचं तंत्र आम्हाला येतं म्हणून. <clears throat> त्या तंत्रात जर काही गडबडी झाली तर बघूया, पण लोकांच्या निवडणुकीचा जर विषय आहे तर लोकांनी त्यांचं मन बनवलेलं आहे.
तर ताई, आपण आमच्याशी बोललात, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप आभार.
Thank you.
Thank you.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHAR लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.